प्लस मराठी धुरा सांभाळल्यानंतर पहिल्यांदा टेलिव्हिजन म्हटल्यानंतर माझ्या डोळ्यासमोर मी जे केलं होतं ती गोष्ट आली ती म्हणजे श्री गंगाधर टिप्रे आजही जेव्हा जेव्हा लोक मला भेटतात तेव्हा जेव्हा मला म्हणतात की गंगाधर सारखी मालिका तुमच्याकडून व्हायला पाहिजे तर म्हटलं आजूबाजूला इतकं काय चाललंय ना की आता आबांचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर दाखवण्यामध्ये काय गंमत नाही शेर्या आता ड्रग ॲडिक्ट झालाय विविध पुरुषांबरोबर संबंध आहे शेखर आणि श्यामला यांचं अजिबातच एकमेकांबरोबर पटत नाही आणि ते दोघही एकमेकांना मारण्याचा नाव सतत करत आहे अशा पद्धतीची सिरियल मी नाही करू शकत किंवा माझ्या प्रकृतीमध्ये नाही मला नेहमीच टेलिव्हिजन हे काहीतरी देणारं माध्यम वाटलं प्रत्येकाने प्रत्येकाचे व्ह्यूज वेगळे असतील आज माझ्या या सगळ्या म्हणण्याला दुजोरा देणारे असतील नसतीलही कारण काय शेवटी सगळं थांबतं ते गुरुवारी जेव्हा नंबर्स येतात आणि टी आर पी येतात तेव्हा त्या सगळ्या गोष्टी थांबतात पण मी अजूनही आशावादी आहे आणि मला असं वाटतं की अन्न वस्त्र निवारा याच्यानंतर आता महत्वाचा फॅक्टर कुठला झाला असेल तर तो घरातला टेलिव्हिजन आहे कारण घरात बोलण्यासारखी माणसंच उरलेली नाही आहेत आणि अशा वेळेस मी जर एखाद्या प्रमुखपदी आलेलो आहे तेव्हा मी टेलिव्हिजनतर्फे लोकांना काय देतोय त्याचा मी नेहमीच विचार करतो आणि म्हणूनच पहिल्यांदा ही जी मालिका माझ्या डोक्यात आली तेव्हा सुख कळले हे नाव नव्हतं पण नवरा बायकोची गोष्ट सांगायची पण ही नवरा बायकोची गोष्ट दोन हजार चोवीसची असायला पाहिजे कारण अगदीच काल परवा आपल्याकडे जेव्हा आपल्या घराबाहेर किंवा उंबऱ्यापर्यंत कोविड नावाचं एक एक काहीतरी एक वेगळंच काही गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडली होती आणि जेव्हा माणसांचा माणसावर विश्वास उरला नव्हता किंवा एकमेकांच्या बद्दल आपणच एकमेकांच्या संपर्कात न येणं इथपर्यंत आलो होतो त्यावेळेस कोणी तुम्हाला सांभाळलं असेल तर तुमच्या फॅमिलीने सांभाळलेलं आहे आणि मला असं वाटतं की ती फॅमिली असते तीच तुम्हाला तुमच्या पाठीशी खंबीरमध्ये उभी असते फॅमिलीमध्ये चांगली माणसं बांचा असतात वाईट माणसं असतात मत्सर करणारी माणसं असतात खूप आनंद देणारी माणसं असतात खूप दुःखी करणारी माणसं असतात माझ्याही फॅमिलीमध्ये तशी माणसं आहेत आणि तशीच ही फॅमिली आहे जी कामेरकरांची या फॅमिलीमध्ये पण असंख्य वेगवेगळ्या पद्धतीची माणसं आहेत जी लवकरच तुमच्यासमोर घेतील पण एक मात्र आहे की अजूनही मिथिला आणि माधव यांच्यातलं माणूस पण तसंच आहे जे इथे बस इथे उपस्थित असलेल्या बऱ्याचशा मी आता ज्यांना आदर्श मानतो तशी दोन जुडूबी माझ्यासमोर आहे एक आदेश आणि एक भरत मला नेहमी असं वाटतं की या दोघांकडे बघून नवरा बायको काय असतं हे मी आणि बेलाने जास्त शिकायला सुरुवात केली तर मग अशाच जोडप्यांकडे बघून आपण काहीतरी घेतलं गेलं पाहिजे एवढंच डोक्यात ठेवून ही सुखकळलेली मालिका आम्ही तुमच्यासमोर सादर करतोय आणि मला खात्री आहे की आजपर्यंत जे चांगलं केलं त्याला लोकांनी उत्तम प्रतिसाद दिला आणि सुखकळलेला पण असाच उत्तम प्रतिसाद मिळेल आणि थँक्यू सुषमा कारण काय आहे की ना <laughs> धाडसी निर्णय घेणं खूप असतं पण अशा वेळेस कोणीतरी आपल्या बरोबरने उभं राहायचं असतं कारण मला त्या सगळ्या नंबरच्या गेममधलं फार काही कळत नाही पण मला एवढं मात्र कळतं की आपण चालत राहायचं चा। आणि हे नात्यातलं सप्तपदीतलं आठवं पाऊल आहे हे नक्कीच विक्रम करेल थँक्यू व्हेरी मच